एका विहिरीत हात पाय तर दुसऱ्या विहिरीत मुंडकं. बारावीच्या परीक्षेला गेला आणि परत आलाच नाही. सात मार्च दोन हजार पंचवीस शुक्रवार, वेळ होती सकाळच्या आठ ते साडेआठची. दाणेवाडीतील एकोणीस वर्षीय माऊली गव्हाणे बारावीचा पेपर देण्यासाठी शिरूरला जाण्याच्या तयारीत होता. त्यासाठी तो जेवायला बसणार होता. त्यासाठी माऊलीनं आईला पनीरची भाजी बनवायला सांगितली. सहा मार्चला माऊली मित्रांसोबत छावा सिनेमा बघायला गेला होता. छावा सिनेमातील छत्रपती संभाजी महाराजांचे कसे हाल हाल करून मारलं त्या काही क्षणांनी माऊलीच्या हृदयात दुःखाचा पाझर साठला होता. पण त्याला वाट मिळत नव्हती. सोबत जेवायला बसण्यासाठी त्यानं आईला हट्ट केला आणि दोघं मायलेकरं जेवायला बसले. ताटात पनीरची भाजी आणि भाकरी खात खात माऊलीनं रात्रीचा छावा सिनेमातील छत्रपती संभाजी महाराजांच्या वेदना डोळ्यासमोर उभ्या केल्या आणि हृदयात साठलेल्या पाझराला आईसमोर वाट करून दिली. माऊलीनं आईला सांगितले की आई, छत्रपती संभाजी महाराजांना मोगलांनी किती हालहाल करून मारलं, त्यांचे डोळे बाहेर काढले, हातपाय तोडले, शरीराचे तुकडे करून फेकून दिले. हे सांगताना त्याच्या डोळ्यात पाणी उभारलं होतं. काही काळ मायलेकरांचे शब्द देखील सुन्न झाले होते. हे सांगून माऊली पेपरसाठी शिरूरला रवाना झाला. तो परतलाच नाही. गव्हाणे कुटुंबानं मिसिंग दाखल केली. अखेर बारा मार्चला दाणेवाडीतील एका विहिरीत हातपाय आणि मुंडकं नसलेला मृतदेह आढळला. मृतदेहावरून हा मृतदेह माऊलीचा असू शकतो या शक्यतेतून पोलिसांनी शोधमोहीम सुरू केली. पंधरा मार्च रोजी दुसऱ्या विहिरीत त्याचे हात पाय आणि मुंडके असलेले पोते सापडले आणि त्याच्या कानातील बालीवरून त्याची ओळख पटली. हे दृश्य पाहून आई आणि नातेवाईकांचा एकच आक्रोश सुरू झाला. आईच्या मुखातून जो टाहो फोडला गेला तो शब्दातून बाहेर आला आणि ती माय म्हणाली की माऊली, महाराजांचे हाल तू सांगितलेस, पण तुझे झालेले हाल कुणाला सांगू म्हणत आईनं टाहो फोडला आणि हा टाहो ऐकून उपस्थित लोकांच्या डोळ्यात अश्रू उभारले. पोलिसांनी योग्य तपास करून आरोपीच्या मुसक्या आवळल्या.